नमस्कार मित्रांनो, मी vishal veer स्वागत करतो आपल्या सर्वांचं margadarshak Academyमध्ये. मित्रांनो, आज आपल्याला अत्यंत महत्त्वाचा टॉपिक चर्चेला घ्यायचा आहे. महत्त्वाचा यासाठी की एक विद्यार्थी म्हणून म्हणा किंवा एक सर्वसामान्य नागरिक म्हणून म्हणा, हे टॉपिकमधल्या गोष्टी आपल्याला माहीतच असायला हव्यात, कारण की भारतातली एंटायर क्रिमिनल जस्टिस सिस्टम ही चेंज होत आहे किंवा त्याच्यामध्ये बदल प्रस्तावित केले जात आहेत आणि खूप मोठ्या प्रमाणात हे बदल होत आहेत. आता सर्वसामान्यरित्या आपण ऐकलेलं असतं की अरे एखाद्याने दुसऱ्याचा खून केला, मर्डर केला तर त्याला तीनशे दोन नुसार शिक्षा झाली. तर हे तीनशे दोन काय आहे? तर बऱ्याचशा व्यक्तींना, बऱ्याचशा मुलांना, तरुणांना असं वाटतं की हे तीनशे दोन म्हणजे ipc असू द्या, crpc असू द्या, हे सगळं संविधानामध्ये सांगितलेलं किंवा संविधानाचाच भाग आहे. तर संविधान ही एक वेगळी गोष्ट आहे, ipc वेगळं आहे, crpc वेगळं आहे आणि इंडियन एव्हिडन्स ऍक्ट हा वेगळा आहे. म्हणजे तीनही चारही गोष्टी काय आहेत ह्या वेगवेगळ्या आहेत. आणि याच्यामध्ये आता एकदम साध्या सोप्या भाषेमध्ये आपल्याला समजेल या भाषेमध्ये आपण हे समजून घेऊयात. तर सगळ्यात पहिलं म्हणजे ipc, Indian Penal Code, भारतीय दंड संहिता. संहिता म्हणजे कोड. तर आता वेगवेगळ्या ऍक्टिव्हिटीज होतात, कोणत्याही देशामध्ये काय होतात, वेगवेगळे कृत्य होत असतात आणि काही कृत्य हे कायद्यानुसार गुन्हा असतात. जसं की चोरी करणं, एखाद्याची फसवणूक करणं, दरोडा टाकणं, खून करणं, अ, शारीरिक अत्याचार करणं, अशा वेगवेगळ्या कृत्य असतात ज्याच्या ज्याला कायद्यानुसार शिक्षा आहेत. तर कोणत्या गुन्ह्यासाठी कोणती शिक्षा याच्यासाठी कोड निश्चित केले असतात. जसं की एखाद्याला आपण फसवलं तर चारशे वीस नुसार शिक्षा होते, एखाद्याचा खून केला तर तीनशे दोन नुसार शिक्षा होते. तर हे जे कोड आहेत तीनशे दोन, चारशे वीस, एक, दोन, तीन पासून हे चालू आहेत आणि हे सर्व दिलेले आहेत इंडियन पिनल कोडमध्ये, भारतीय दंड संहितेमध्ये. आणि ही भारतीय दंड संहिता बनली होती अठराशे साठ म्हणजे म्हणजे ब्रिटिश काळामध्ये. त्यावेळेसचा व्हाईसरॉय होता लॉर्ड कॅनिंग. लॉर्ड कॅनिंगच्या काळामध्ये लिगलायझेशनला सुरुवात झाली आणि ह्या सगळ्यांचं कोडिफिकेशन झालं होतं. तेव्हापासून हे इंडियन पिनल कोड चालत आलेलं आहे. तर साहजिकच खूप वर्षापासून अनेक कमिटीज नेमल्या होत्या, आणखी बरेचसे कमिशन्स नेमले होते. आपलं लॉ कमिशन जे वेळोवेळी इस्टॅब्लिश होतं, या सगळ्यांनी रिकमेंड केलं होतं गव्हर्नमेंटला की याच्यामध्ये चेंजेस आणा. आता बऱ्याचशा गोष्टी आहेत, बरेचसे गुन्हे आहेत की आता घडतच नाहीयेत, तरी पण ipc मध्ये आहेत, तर त्याच्यामध्ये चेंजेस आणले जावेत. ही खूप वर्षापासूनची काय होती डिमांड होती आणि कुठेतरी आता त्याला मार्ग मिळत आहे. त्याच्यामुळे हा टॉपिक आपल्यासाठी अत्यंत महत्त्वाचा बनलेला आहे. खूप सारे क्वेश्चन्स एक्झाममध्ये याच्यावरती येणारच आहेत, पण एक सर्वसामान्य नागरिक म्हणून सुद्धा ह्या गोष्टी आपल्याला माहीतच पाहिजेत की काय आहेत ह्या लिस्ट, काय आहेत सध्याचे बदल आणि काय होऊ शकतं. या सगळ्यांवरती आज आपण इथे चर्चा करणार आहोत. त्याच्यामुळे व्यवस्थित आणि शेवटपर्यंत व्हिडिओ बघा, कारण की तुमच्याच नॉलेजमध्ये एनरिचमेंट होणार आहे. ओके, तर इंडियन पिनल कोड तर आपल्याला कळाले की कोड्स आहेत, कोणत्या गुन्ह्यासाठी काय शिक्षा द्यायची आहे. दुसरं आहे इंडियन एव्हिडन्स ऍक्ट, म्हणजे कोणकोणते पुरावे कोर्टामध्ये पेश केले जाऊ शकतात, कोणकोणते पुरावे व्हॅलिड असू शकतात, याची लिस्ट दिलेली आहे इंडियन एव्हिडन्स ऍक्टमध्ये. हा सुद्धा एटीन सेव्हन्टी टू मध्ये बनला होता, म्हणजे हा सुद्धा ब्रिटिश काळामध्ये बनलेला आहे, याच्यामध्ये सुद्धा चेंजेस प्रस्तावित होते. हा, मग आहे शेवटी क्रिमिनल प्रोसिजर कोड. एक आहे जे ipc बघितलं कोणत्या गुन्ह्यासाठी कोणती शिक्षा, एव्हिडन्स कोणते चालणार कोणते नाही यासाठी इंडियन एव्हिडन्स ऍक्ट, आणि तिसरं आहे क्रिमिनल प्रोसिजर कोड. याच्यामध्ये सुद्धा कोड दिलेले आहेत की कोणता गुन्हा, कोणती ऍक्टिव्हिटी किंवा कोणत्या गोष्टी घडल्यानंतर पोलिसांनी कशा प्रकारे कार्यवाही करायची आहे यासाठीचे कोड दिलेले जे आहे crpc, हे आहे एकोणीसशे त्र्याहत्तर मध्ये बनलेलं. हे म्हणजे आपल्या इंडियन ऍडमिनिस्ट्रेटिव्ह सिस्टममध्ये बनलेलं आहे, पण याच्यामध्ये सुद्धा बऱ्याचशा गोष्टी जुन्या काळापासून आलेल्या आहेत, तर त्याच्यामध्ये सुद्धा चेंजेस प्रस्तावित होते किंवा त्याच्यासाठी सुद्धा डिमांड होती. आणि ह्या तीनही या तीनही कोड्सला बदलण्यासाठी ऑगस्ट दोन हजार तेवीस मध्ये बिल्स मांडले, तीन वेगवेगळे विधेयक मांडले होते. ते मांडले, ते पार्लमेंटमध्ये पार्लमेंट कमिटीकडे गेले, कमिटीने त्याच्यामध्ये खूप सारे रिकमेंडेशन सुचवले जे आपण पुढे पाहणार आहोत. मग ते रिकमेंडेशन पूर्ण करण्यासाठी वापस जस्ट आता डिसेंबर दोन हजार तेवीस मध्ये वापस नव्यानं तीन विधेयक पेश केले गेलेले आहेत आणि त्यांचे नाव पुढील प्रमाणे आहेत, जसं की भारतीय न्याय संहिता सेकंड बिल दोन हजार तेवीस, दुसरं आहे इंडियन साक्ष भारतीय साक्ष्य विधेयक दोन दोन हजार तेवीस, पुन्हा आहे भारतीय नागरिक सुरक्षा विधेयक दोन दोन हजार तेवीस. हे दोन आकडा का आलेला आहे? कारण की ऑलरेडी ऑगस्टमध्ये बिल पेश केलं होतं, जे रिवाइज केलेलं आहे, ज्याच्यामध्ये खूप साऱ्या रिकमेंडेशन आल्या होत्या, म्हणून दुसऱ्यांदा हे बिल पेश केलं, म्हणून टू सेकंड बिल ह्याच्यामध्ये हा आकडा आलेला आहे. तर आहे तेच बिल, भारतीय न्याय बिल म्हणजे भारतीय न्याय विधेयक, भारतीय साक्ष्य विधेयक आणि भारतीय नागरिक सुरक्षा विधेयक. आता ह्या तीनही ऍक्टचं नाव इंग्लिशमध्ये नाहीये, हे देवनागरीमध्ये नाव आहे. आणि ती पण रिकमेंडेशन ऑगस्टच्या बिलमध्ये सुचवली होती पार्लमेंटने की हे नाव इंग्लिशमध्ये असायला पाहिजे होतं, because आपल्या कॉन्स्टिट्यूशनमध्ये आर्टिकल थ्री फोर्टी एटमध्ये सांगितलेलं आहे की जे संविधान आहे, सॉरी जे सुप्रीम कोर्ट आहे, जे संसद आहे, इथली जी कार्यवाही आहे, म्हणजे एखादं बिल मांडणं संसदेमध्ये असू द्या किंवा सुप्रीम कोर्टमध्ये त्याच्यावरतीची चर्चा असू द्या, ही इंग्लिशमध्ये केली जाईल. तर या बिलचं नाव सुद्धा इंग्लिशमध्ये असायला हवं होतं, तर त्याच्यावरती सुद्धा विरोध झाला होता. पण तरीही दुसऱ्यांदा जेव्हा हे विधेयक डिसेंबरमध्ये पेश केलं ते वापस देवनागरीमध्येच पेश केलं गेलेलं आहे. त्याच्यावरती सुद्धा आपण पुढे चर्चा करूयातच. आता सगळ्यात आधी आपण जाणून घेऊयात की का नेमकं कोणत्या गोष्टी गरज पडली की हे एवढे मोठे चेंजेस करायचे आहेत. तर सगळ्यात पहिले मी तुम्हाला सांगितलं की हे ज्या गोष्टी आहेत त्या ब्रिटिश काळापासून चालत आलेल्या होत्या आणि त्याच्यामध्ये बदल हे अपेक्षित होते, कारण की बऱ्याचशा गोष्टी आज घडत नाहीत तरी पण आपल्या कायद्याच्या लिस्टमध्ये आहेत, तर त्यांना आपल्याला सॉर्ट आउट करायचं होतं, त्यांना काढायचं होतं. बट दुसरीकडे जर बघायला गेलं तर लँग्वेज खूप अवघड आहे. आपल्या कॉन्स्टिट्यूशन म्हणा, ipc म्हणा, crpc म्हणा, इंडियन एव्हिडन्स ऍक्ट म्हणा, ज्या लँग्वेज आहेत ना, हे लीगल एक्सपर्ट जे लोक असतात, जे लीगल प्रॅक्टिशनर आहेत, लॉयर्स, जजेस, यांना ही भाषा समजते, पण सर्वसामान्य लोक लोकांना ही भाषा लवकर समजत नाही. त्याच्यामुळे ipc, crpc यांची भाषा सुद्धा कुठेतरी सर्वसामान्य व्हावी किंवा एक सिम्पल मॅनरनं लोकांना समजावी, ही एक डिमांड होती. तर ती सुद्धा इथे चर्चे विषयात इथे घेतलेली आहे किंवा त्याच्यावरती इथे लक्ष दिलेलं आहे.
तिसरी महत्वाची गोष्ट चेंजेस करण्यामध्ये ते म्हणजे गेल्या काही वर्षामध्ये टेक्नॉलॉजीमध्ये खूप बदल झालेला आहे. टेक्नॉलॉजीमध्ये बदल झालाय तो गुन्ह्यांच्या स्वरूपामध्ये सुद्धा बदल झालेला आहे. आज बरेचसे गुन्हे घर बसल्या एका डिव्हाइसेसवरती सुद्धा होत आहेत, पण त्याला कंट्रोल करणारे कायदे नाही आहेत किंवा त्यांना ती कोणती शिक्षा दिली जावी याचा प्रश्नचिन्ह आपल्या लीगल सिस्टम समोर निर्माण होतो. म्हणजे तंत्रज्ञान बन-, बदललेलं आहे, गुन्हेगार आणि गुन्हेगारीचं पद्धत पण बदललेली आहे आणि या बदलत्या पद्धतीनुसार आपली जी क्रिमिनल जस्टिस सिस्टम आहे त्याच्यामध्ये पण बदल होणं अनिवार्य होतं. नाहीतर काय होईल की क्रिमिनल्स ॲडव्हान्स झाले आहेत आणि आपली जस्टिस सिस्टम जी आहे ती पुराणी आहे. मग ह्याच्यामध्ये काय होणार, बरेचसे लूप होल्स तयार होणार, पळवाटा तयार होणार आणि त्या पळवाटाचा आधार घेऊन किंवा वापर करून बरेचसे क्रिमिनल्स काय करतात, सुटतात आणि मग गुन्हा होत राहतो, सर्वसामान्यांची फसवणूक होत राहते, देशाचं नुकसान होत राहतं. त्याच्यामुळे हे बदल सुद्धा अपेक्षित होत. नेक्स्ट महत्वाची गोष्ट आहे, चेंजेस जे प्रस्तावित होते ते म्हणजे मॉडर्न फॉरेन्सिक सायन्स आलेला आहे. आता विज्ञानाने खूप प्रगती केली आहे. आता कोणत्याही म्हणजे एखाद्या केसावरून किंवा डीएनए वरून सुद्धा पूर्ण गुन्ह्याची हिस-, हिस्ट्री काढली जाते. तर ह्या बदलत्या तंत्रज्ञानानुसार, या बदलत्या गोष्टीनुसार आपल्या इंडियन एव्हिडन्स ऍक्टमध्ये म्हणा, क्रिमिनल प्रोसिजर कोडमध्ये सुद्धा बदल होणं अपेक्षित होतं. तर या सगळ्या गोष्टींचा विचार करून हे विधेयक मांडले गेलेले आहे. सुरुवातीला ऑगस्टमध्ये हे विधेयक मांडले, पण ऑगस्टमध्ये जेव्हा हे विधेयक मांडलं तेव्हा हे गेलं आपल्या पार्लमेंटरी कमिटीकडे, स्टँडिंग कमिटीकडे हे गेलं. तर स्टँडिंग कमिटीमध्ये सत्ताधारी पक्षातले पण काही लोक असतात आणि विरोधी पक्षातले लोकही असतात. तर त्याच्यामध्ये मी जसं म्हणलं टायटलला घेऊन सुद्धा वाद झालेच होते, पण दुसऱ्या महत्त्वाच्या गोष्टी पण होत्या ज्याच्यावरती रिकमेंडेशन्स आले, जसं की adultery, Article three seventy seven of Indian Penal Code, zero F I R या तीनही बाबतीमध्ये याच्यामध्ये स्पष्ट उल्लेख असावेत, सिंपल मॅनरने मांडले जावेत, अशा सुद्धा सूचना आल्या. आता ॲडल्टरी काय, थ्री सेव्हन्टी सेव्हन काय, ह्या व्हिडिओच्या शेव-, शेवटी आपण त्याच्यावरती सुद्धा चर्चा करणार आहोत, कारण की प्रत्येक टॉपिकवरती क्वेश्चन येऊन गेलेले आहेत आणि इथून पुढे पण येणार आहेत आणि आपल्याला माहीत असल्या पाहिजे की ह्या गोष्टी काय आहेत. त्याच्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर हे सगळं त्याच्यामध्ये चेंजेस पण करायचे सुचवले होते. यस, मग आता डिसेंबरमध्ये जे दुसऱ्यांदा हे बिल मांडले गेले त्याच्यामध्ये बऱ्याचशा रिकमेंडेशन, बऱ्याचशा सूचना ऍक्सेप्ट केल्या गेलेल्या आहेत आणि मांडल्या गेलेल्या आहेत. प्रत्येक विधेयकासाठी आपण सेपरेट व्हिडिओ बनवून आपण त्याच्यावरती काय काय बदल केले गेलेले आहेत हे सुद्धा पाहणार आहोत. जसं की जन्मठेप ही शब्दाची व्याख्या निश्चित केलेली आहे. जन्मठेप म्हणजे काय, तर व्यक्तीची नैसर्गिक मृत्यू जोपर्यंत होत नाही तोपर्यंत होणारी शिक्षा. प्लस जे टेररिस्ट आहेत, दहशतवादी कृत्य आहेत, त्याच्या सुद्धा व्याख्या आता खूप स्पष्टपणे याच्यामध्ये मांडलेल्या आहेत. मॉब लिंचिंग आपण म्हणतो ना, मॉब लिंचिंग गेल्या काही वर्षापासून आपण बघतोय की लोकांचा समूह येतो आणि एखाद्या व्यक्तीला पार खलासच करतो. तर मॉब लिंचिंगच्या सुद्धा डेफिनेशन याच्यामध्ये क्लिअर केले गेले आहेत. आता मॉब लिंचिंग सुद्धा जन्मठेप होणार, म्हणजे जर पाच किंवा त्याच्यापेक्षा जास्त लोक एकत्र येतात आणि कुणाचा खून करतायत, म्हणजे जन जीवच मारतायत, तर अशा सगळ्याच व्यक्तींना आता जन्मठेप होणार आहे. म्हणजे ह्या सगळ्या गोष्टी इथे क्लिअर केलेल्या आहेत. सेडेशन आता क्रिमिनलमधून निघलेलं आहे, ते सुद्धा महत्वाचं आहे, ते सुद्धा लक्षात राहू द्या. तर शेवटी मित्रांनो आता आपल्याला काही महत्त्वाच्या गोष्टी चर्चेला घ्यायच्या आहेत. जसं मी व्हिडिओमध्ये सांगितलंच होतं की adultery, article three seventy seven of I P C आणि झिरो एफ आय आर, आपल्याला या तिन्ही गोष्टींवरती चर्चा करायची होती. समजून घ्यायचं की हे काय आहे.
तर ॲडल्ट्री म्हणजे काय, आधी आपण ते समजून घेऊयात. ॲडल्ट्री म्हणजे जेव्हा एक्स्ट्रा मॅरिटल अफेअर्स होत आहेत, म्हणजे विवाहबाह्य संबंध प्रस्थापित होत आहेत, अशा वेळेस जो पुरुष आहे ज्यानं विवाहबाह्य म्हणजे एखाद्या वैवाहिक स्त्रीसोबत संबंध ठेवलेले आहेत, शारीरिक संबंध ठेवलेले आहेत, अशा वेळेस त्या पुरुषाला शिक्षा होत होती. म्हणजे हे कपल आहे समजा, पुरुष आणि स्त्री, तर ह्या स्त्रीसोबत एक जेव्हा बाहेरचा व्यक्ती शारीरिक संबंध ठेवतो या नवऱ्याच्या परमिशन शिवाय, तेव्हा या व्यक्तीला शिक्षा होत होती आणि जी स्त्री आहे तिला शिक्षा होत नव्हती. जेव्हा दोन हजार सतरामध्ये Joseph Shine versus Union of India ही केस आली, या केसमध्ये सुप्रीम कोर्टनं निर्णय दिला की या या सेक्शनमुळे म्हणजे फक्त पुरुषाला जी शिक्षा होत होती त्याच्यामुळे आर्टिकल चौदा कायद्यासमोर समानता आणि कायद्याचे समान संरक्षण, कायद्यासमोर समानता इथं मग स्त्रीला शिक्षा नाही पुरुषाला शिक्षा आहे, म्हणजे आर्टिकल चौदा आपल्या संविधानाचं ब्रेक होत होतं. प्लस आपल्या संविधानाचं आर्टिकल पंधरा भेदभाव बंद असेल किंवा प्रॉहिबिशन ऑफ डिस्क्रिमिनेशन, भेदभाव केला जाणार नाही, इथं स्त्री पुरुष भेदभाव पण होत होता. आणि आपल्या संविधानाचा आर्टिकल एकवीस which is most important article, म्हणजे ज्याला आपण जीविताचं स्वातंत्र्य म्हणतो, जीवन जगण्याचा अधिकार, त्याच्यामध्ये त्या पुरुषाचा जीवन जगण्याचा अधिकारही निघून जात होता. मग सुप्रीम कोर्टनं सांगितलं की हे डिस्क्रिमिनेटरी आहे, स्त्री पुरुष याच्यामध्ये काय होतोय, भेदभाव होतोय, त्याच्यामुळे इथून पुढे ॲडल्टरी हा क्रिमिनल ऑफेन्स नसणार आहे. म्हणजे तेव्हापासून ॲडल्टरीला काय झालं, गुन्हा म्हणून कन्सिडर केलं जात नव्हतं. पण आता आपण हे जे बिल बघितले, जे आता सध्या प्रस्तावित केले गेलेले आहेत, त्याच्यामध्ये भारतीय न्याय संहिता आणि बाकीचे जे बिल आहेत त्याच्यामध्ये सांगितलं गेलेलं आहे, पार्लमेंटच्या बऱ्याचशा नेत्यांनी हे रिकमेंड केलेलं आहे की ॲडल्टरीला वापस क्रिमिनल ऑफेन्स म्हणून घोषित करा आणि त्याच्यामध्ये पुरुष आणि स्त्री दोघांना पण शिक्षा द्या. आता हा विषय नक्कीच चर्चेचा आहे. तुमचं ओपिनियन काय आहे याच्यामध्ये की ॲडल्टरीला क्रिमिनलाइज केलं जावं का, स्त्री पुरुष दोघांनाही शिक्षा असावी का? तुमचे ओपिनियन तुम्ही कमेंटमध्ये कळवू शकता. आणि भारतीय नागरिकांचे ओपिनियन असणं खूप आवश्यक आहे, कारण की आपला समाज, आपली कल्चर, आपली हिस्ट्री याच्यानुसार न्याय बनले पाहिजे आणि चालले पण पाहिजे. बऱ्याचशा पाश्चिमात्य गोष्टी आपल्या संस्कृतीमध्ये, आपल्या देशामध्ये येत आहेत, ज्या चांगल्या त्या आपण ॲक्सेप्ट केल्या पाहिजेत, पण त्याची पण एक सीमा असते, कारण की आपल्या देशावरती आपल्या कल्चरचा, आपल्या पूर्ण ट्रॅडिशनची एक छाप आहे, ती एकदम आपण मिटवू शकत नाही. तर त्याच्यावरती नक्की तुमची ओपिनियन पण द्या. आता ॲडल्टरी बऱ्याचशा देशांमध्ये क्रिमिनल ऑफेन्स आहे, बऱ्याचशा देशामध्ये क्रिमिनल ऑफेन्स नाही आहे, पण सध्या ह्या विधेयकांमध्ये प्रस्तावित केलं गेलेलं आहे की भारतामध्ये वापस या गोष्टीला एक क्रिमिनल ऑफेन्स म्हणून कन्सिडर केलं जावं. तर ॲडल्टरी तुम्हाला समजलं असावं. आता आपल्याला बघायचं आहे I P C तीनशे सत्याहत्तर काय आहे. आता I P C तीनशे सत्याहत्तर जे आहे ते होतं सेम सेक्ससाठीचं, म्हणजे अननॅचरल ऑफेन्स याला म्हटलं जायचं. म्हणजे जेव्हा सेम सेक्सचे व्यक्ती शारीरिक संबंध ठेवतायत तो आधी गुन्हा असायचा किंवा गुन्हा ठरवला जायचा, त्याला शिक्षा व्हायची, ज्याला आपण अनैसर्गिक बलात्कार म्हणून सुद्धा ओळखत होतो. दोन हजार अठरामध्ये एक केस आली होती, Navtej Singh Johar versus Union of India. दोन हजार अठरामध्ये ही केस आली होती आणि तेव्हा एल जी बी टी क्यूला घेऊन पूर्ण जगामध्ये बऱ्याचशा कॅम्पेन निघत होत्या त्यांच्या हक्कांसाठी.
बऱ्याचशा मागण्या होत होत्या. तर अशा याच्यामध्ये सुप्रीम कोर्टनं हा निर्णय दिला होता की सेम सेक्स जो असेल तो लिगलाइज असेल, तो क्रिमिनलाइज ठरणार नाही किंवा त्यांना शिक्षा होणार नाही. तेव्हा खूप चर्चेमध्ये आला होता. आणि सध्या पार्लमेंटमध्ये हे जे विधेयक मांडले आहेत I P C C R P सीला चेंजेस करण्यासाठी, तर त्याच्यामध्ये सुद्धा पार्लमेंटरी कमिटीकडनं रिकमेंडेशन आलेले आहेत की आर्टिकल थ्री सेव्हन्टी सेव्हन आता तर डिक्रिमिनलाइज झाले आहेत ना, तर त्याच्यासाठी सुद्धा स्पष्ट शब्दामध्ये तिथे जे काही प्रोव्हिजन्स असतील डिक्रिमिनलायझेशनच्या त्याच्यामध्ये असाव्यात किंवा त्याला काढून टाकलं जावं भारतामध्ये, किंवा त्याला आपण होमोसेक्शुअलिटी म्हणतो त्याला इथे मान्यता दिलेली आहे, ती पुढेही राहावी, यासाठी सुद्धा ही चर्चेमध्ये हा शब्द आला होता किंवा हे आर्टिकल आलं होतं. तिसरं आलेलं आहे झिरो एफ आय आर, ज्याच्या ज्याचा उल्लेख ह्या कोड्समध्ये नाहीये किंवा या विधेयकांमध्ये नाहीये. झिरो एफ आय आर म्हणजे एखादा गुन्हा, बघा एखादा गुन्हा होतो तर आपल्याला गुन्हा कोणत्या पोलीस स्टेशनच्या क्षेत्रामध्ये झालेला आहे किंवा पोलीस स्टेशनच्या अधिकार क्षेत्रामध्ये झालेला आहे त्या पोलीस स्टेशनमध्ये जाऊन आपल्याला रजिस्टर करावी लागत होती एफ आय आर. पण झिरो एफ आय आर ही एक अशी कन्सेप्ट आहे की गुन्हा कुठे जरी झाला असेल तर तुम्ही कोणत्याही पोलीस स्टेशनमध्ये जाऊन एफ आय आर नोंदवू शकता. त्याला म्हणतात झिरो एफ आय आर, म्हणजे कोणत्याही पोलीस स्टेशनमध्ये जाऊन आपण एफ आय आर नोंदवू शकतो. तर ही खूप चांगली आणि खूप मॉडर्न कन्सेप्ट आहे. आता जसं की नाण्याच्या दोन बाजू असतात तसं प्रत्येक गोष्टीच्या दोन बाजू असतात, चांगली पण आणि वाईट पण. तर लोकशाहीमध्ये चांगल्यात चांगला परिणाम जेवढा असेल त्या गोष्टी ॲक्सेप्ट केल्या जातात. तर झिरो एफ आय आर म्हणजे नागरिकांना एक सूट मिळते की आता बऱ्याच वेळेस कसे होतात गुन्हे ट्रान्सपोर्ट होत असताना गुन्हे होतात किंवा बऱ्याच वेळेस नागरिक एका वेगळ्या क्षेत्रामध्ये असतात पण गुन्हा वेगळ्या क्षेत्रामध्ये घडला असतो आणि तो लवकरात लवकर रिपोर्ट केला जावा. लवकर रिपोर्ट केला जाईल तर इन्व्हेस्टिगेशन लवकर होईल, इन्व्हेस्टिगेशन लवकर होईल तर आरोपी लवकर सापडतील आणि आपली जी जस्टिस सिस्टम आहे ती चांगल्या पद्धतीनं काम करेल. That's why we introduce zero F I R. आणि ही गोष्ट आता येणाऱ्या काळामध्ये असायलाच पाहिजे, तर त्याचाही उल्लेख या विधेयकांमध्ये केला जावा यासाठी झिरो एफ आय आर वापस चर्चेमध्ये आलं होतं. त्या सगळ्या गोष्टी मित्रांनो आपल्याला माहीत असाव्यात. I hope थोड्याफार की थोड्याफार गोष्टी का होईना तुमच्या क्लिअर झालेल्या असतील. थांबतो मी मित्रांनो इथेच, भेटूयात नवीन टॉपिक सोबत नवीन व्हिडिओमध्ये. Thank you so much for your participation and cooperation. Jai Hind, Jai Bharat.